वर्षी हा एक येईल, हा साडेसातशे रुपयाला मुकुट येतो. फायबरमध्ये पूर्ण वॉशेबल आहे आणि धुवू शकता तुम्ही.
ओके. हम्म. थांबा ना, थांबा.
ह्यातलं तुम्हाला दुसरा एक प्रकार आहे तुळजापूरच्या आईचा, हा सुद्धा आहे सातशे रुपयाला येईल.
हम्म. थोडं वरती घ्या ना. हम्म. हम्म.
हा सातशे रुपयाला येईल. सुद्धा असे फिनिशिंग चांगली येईल आणि ह्याचे जे डोळे आहेत ते पाण्यासारखे दिसतील तुम्हाला, ओरिजिनल एकदम.
हो. ह्याची काय रेंज आहे?
अं, ह्याची जाते बाराशे पन्नास रुपये.
ओके, म्हणजे पूर्ण दागिने बिगिने.
हा, दागिने वगैरे नथ वगैरे आहे त्याची आणि त्याचं जे काम आहे तो काम तुम्हाला सुरेख येईल, एकदम फायबर मध्ये केलेला आहे.
हम्म.
ते एक तुम्हाला हा चांगल्यापैकी व्हरायटी आहे, हा साडेचारशेला जातो. ह्याची तुम्हाला क्वालिटी एकदम छान येईल आणि एकदम फाईन काम येणार.
हम्म. हम्म.
म्हणजे डोळ्याची फिनिशिंग, मळवटची फिनिशिंग, गोल्डन फिनिशिंग त्याची.
हम्म.
आणि त्यात आहे आपल्याकडं हा दीडशे रुपयाला आहे, एकदम सुरेख मुकुट येईल.
दीडशे रुपये. हम्म.
त्यातला तुम्ही जर मोठा घेतला हा सुद्धा आहे, हा साडेतीनशे रुपयाला बसेल तुम्हाला मोठी साईज मध्ये.
देवीचं. मोठी मोठी साईज, म्हणजे जशी साईज असेल तसं.
जसे साईज तसे रेट.
हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्हाला लाल म-, लाल मरवत पण येणार,
म्हणजे जसं मळवट कलर ज्याला आवडत तसं वेगवेगळा पिवळा मळवट, लाल मळवट.
पिरवड.